Nashik road Devdali व्यापारी सहकारी बँकेत गेल्या 32 वर्षांपासून जितेंद्र बबनराव लोहारकर, वय वर्ष 51, राहणार शिवराम अपार्टमेंट, सुवर्ण हाऊसिंग सोसायटी जवळ, आर्टिलरी सेंटर, nashik road हे डेली कलेक्शनचे अल्पबचत प्रतिनिधी म्हणून काम करत आहे. बुधवारी दुपारी 4 वाजेनंतर nashik road परिसरातील तसेच जेल रोड व इतर भागातील व्यापाऱ्यांच्या दुकानातील कलेक्शन करून रात्री 9:45 वाजेच्या सुमारास जेल रोड येथून बिटको चौक मार्गे घरी जात होते. कोठारी कन्या शाळेजवळ लोहारकर आले असता अचानकपणे त्यांच्या पुढे एक दुचाकी गाडी चालक समोर आला. त्यानंतर आणखी एका दुचाकी गाडीवर दोघे जण आले. एकूण 4 जणांनी लोहारकर यांना घेरले. रस्त्यावर कोणी नसल्याचा फायदा घेऊन या चौघांनी लोहारकर यांच्याशी वाद घालून शिवीगाळ सुरू केली. त्यानंतर आपल्याकडे असलेल्या धारदार शस्त्राने लोहारकर यांच्यावर हल्ला केला व हल्ल्यात लोहारकर हाताला व खांद्याला व पोटावर वार करून गंभीर जखमी केले आहे. त्यानंतर या चौघाही लुटारांनी लोहारकर यांच्या जवळील बॅगमधील कलेक्शन जमा झालेले सुमारे 1,05,000 रुपये लुटून पलायन केले आहे. दरम्यान काही वेळानंतर लोहारकर यांनी आपले नातेवाईक व सहकाऱ्यांना बोलावून मदत मागितली. त्यानंतर लोहारकर यांना उपचारासाठी तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. दरम्यान या घटनेने जितेंद्र लोहार यांनी nashik road police ठाण्यात 4 अज्ञात गुंडांविरुद्ध तक्रार दाखल केली असून पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सूर्यवंशी हे करत आहेत. Lokshastranews साठी nashik road प्रतिनिधी, nashik.